सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पारध पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटीचे आयोजन. भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशनतर्फे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, पोलीस उपअधीक्षक आयुष नोपानी यांच्या आदेशाने DYSP doctor Nitin Katekar यांचे मार्गदर्शनाखाली लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भव्य रन फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम भुयारेश्वर मंदिर, वाल सावंगी फाटा, अजिंठा बुलढाणा महामार्गावर मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात पोलीस अधिकारी API Santosh Mane, PSI Valmik Nemane, SI Jaybhai, police Santosh Jadhav, Sunil Jadhav, Bhagwan Jadhav, Ganesh Nikam Pholane हे कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक लक्ष्मण मामा मळेकर, अजिंक्य वाघ, दिनेश कोथलकर, गणेश गाडेकर, कुलदीप बारवाल, श्याम राजपूत, पत्रकार मुस्तफा पठाण, पत्रकार राजू शहा, पत्रकार संदीप देशमुख आणि विद्यार्थी युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. कार्यक्रमाची सुरुवात सरदार पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर एकता, शांती आणि राष्ट्रीय एकजुटीचा संदेश देत सर्व सहभागींची एकात्मतेसाठी धाव काढण्यात आली. याप्रसंगी पारध पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सांगितले की सरदार पटेल यांनी देश एकसंध ठेवण्यासाठी केलेले कार्य आजच्या पिढीला प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारांवर चालणे हीच खरी आदरांजली आहे. कार्यक्रमानंतर सहभागात प्रथम पुरुष सागर विजय बालोदे मड, द्वितीय विशाल संजय सोनवणे मड, विष्णू सुभाष पवार पारध, मुलीमध्ये प्रथम नंदिनी रतन जाधव चिखली, द्वितीय परी शमशोद्दीन तडवी वाढोना, सुहानी रब्बानी तडवी वाढोना यांना बक्षिसे, प्रमाणपत्रे आणि अल्पोपहार वाटप करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शांततेत आणि शिस्तबद्धरित्या संपन्न झाला. एकता, शांती, प्रगतीचा संदेश देणारा रन फॉर युनिटी हा उपक्रम पारध पोलीस स्टेशनतर्फे यशस्वीरित्या पूर्ण. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.
सर्वांचे इथे स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपण मोठ्या प्रमाणात सदर स्पर्धेत भाग घेऊन आमचा तसेच इतर उत्साह वाढवला. आपण आज लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची आज 150वी जयंती असल्याने रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकात्मता दिवस साजरा करत आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये हा प्रोग्राम ऑर्गनाइज केला आहे, आपणही केला आहे. सर्व यंग मुलांना आव्हान आहे की त्यांनी खास करून ड्रग्ज, ज्यामध्ये दारू, गुटखा आणि गांजा या व्यसनापासून दूर राहावे. आपण तसेच आपल्या मित्र, मैत्रीण, नातेवाईकांना पण या गोष्टीपासून परावृत्त करावं. त्याचे किती भयानक दुष्परिणाम आहेत याबद्दल त्यांना थोडीफार माहिती द्यावी. ही जी यंग पिढी आहे, आगामी आता पोलीस भरती येणार आहे, सर्वांनी तयारी करावी योग्य प्रकारे. सर्वांना गुड लक. भरपूर महाराष्ट्रात जवळपास 22 ते 25 हजार लोकांची भरती निघाली आहे. सर्वांनी व्यवस्थित हे करून जास्तीत जास्त मुलांनी लागण्याचा प्रयत्न करावा. सदर कार्यक्रमाला आपण आलात, तसेच प्रतिष्ठित मंडळी वालसांगवी येथील सर्वांचं मी आभार मानतो. शाळेंनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तुमचा आभार मानतो. धन्यवाद.